तुमचीच मंडळी एकेकाळची होती, जाहिरातीच्या स्वरूपात आर्थिक मदत स्वीकारत होती, पण आता डीजे लावायला नाही असं म्हणाल्यानंतर मग आम्ही विदाऊट पुनीत बालन ग्रुप जाणार.
की जेव्हा श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचं मिरवणूक 9:30 वाजता अलका चौकात पहाटे दाखल झाला, तिकडे कोणतरी कार्यकर्ता विदाऊट पुनीत बालन बॅनर सरकवले.
हम्म, हम्म, हम्म.
मला काय फरक पडलाय का त्याच्याने? ट्रॅक्टरवर उभं राहून किंवा ट्रॅक्टर समोर किंवा देवासमोर म्हणेल मी अश्लील नाच. आणि मी स्पष्ट सांगेन की ती गालबोट आहे भिंतीची डीजे आणि डॉल्बी. कुठलंही भक्तिगीत चालत नाही. हजारच्या वरती लोक, मुलं मुली सगळे हे नाचतात. मग हे कुठून आलेत? एवढे कार्यकर्ते एका मंडळाला कुठून आलेत? हे नक्कीच बाहेरची
तुम्ही मंडळ मुक्त होणार आणि पुणेकर डीजे मुक्त होणार. तर त्या दहीहंडीत पण मग हा नियम का लागू होऊ नये? तुम्ही सांगाल की काही गाणी मी वाजवली नाही, चिकनी चमेली वाजवली नाही वगैरे असं तुम्ही म्हणाल. मुन्नी बदनाम मी वाजवलेली माझ्याकडे पुरावा आहे.
नाही ना, त्याचं रिझन आहे सर संदीपजी, त्याचं कारण आहे. तुम्ही कारणच बघत नाही, हे गाणं लावलंच नाही. प्रश्न आहे
तुमचं एक आवडतं गाणं आहे हवा हवा, तर मला थोडीशी हवा, थोडी स्पेस ठेवा ना. त्यांना म्हणावं तुम्ही की आम्हाला आमच्या नागरिकांसाठी, पुणेकरांसाठी एवढी स्पेस पाहिजे.
सर.
आम्हाला फक्त दोनच होर्डिंग दिसतात, ऑक्सिरिच, पुनीत बालन ग्रुप.